नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक वचन देणार आणि तुमच्याशी एक वचन घेणार. मी असं का म्हणतोय सांगतो मित्रांनो. मित्रांनो, आज मी आपलं एक अनुभव तुमच्याशी शेअर करणार, कारण जे मी म्हटलं हे याच्यातून लिंक आहे मित्रांनो. मित्रांनो, ही गोष्ट दोन हजार वीसची. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय मुलांची शास्त्रीय वसतिगृह गोंदिया इथं राहायचो आणि तिथंच मी आपलं डिप्लोमा गव्हर्मेंट पॉलिटेक्निक गोंदिया तिथं करायचो. मित्रांनो, मी आपलं शेवटच्या वर्षात होतो आणि जसं प्रत्येक सेमिस्टर वाईज आपलं नोट्स राहते आपलं विषयाच्या, तसाच आपलं सिक्स सेमिस्टरचं नोट्स होतं, आपल्याला घ्यायचं होतं. गोंदियाच्या मार्केटमध्ये मी गेलो, तिथं कमल स्टोअर बुक डिपो नावाचा एक स्टोअर आहे, तिथं आपलं नोट्स भेटतं. प्रत्येक वर्षासारखं मी तिथून आपलं नोट्स विकत घ्यायचं. एकदा मी त्यांचं बुक डिपोमध्ये गेलो आणि विचारलं, काका आमची सिक्स सेमची नोट्स नोट्स आली का? काका म्हणा म्हण <clears throat> काका म्हणाले, नाही रे, आज आली नाही आहे, तू दोन तीन दिवस असं बघत राह, येणारच आणि तू घेऊन टाक. म्हटलं बरं. मित्रांनो, मी परत गेलो हॉस्टेलला आणि दुसऱ्या दिवशी मी आणखी त्यांच्याकडं गेलो. पण जाताना मित्रांनो एक जिमासेल नावाचं एक मोठा बिल्डिंग होती आणि तिचं फुटफा फुटाच्या जवळच फुटपाथ वरती एक छोटंसं दुकान होतं. तिथं एक काका दागिने दागिन्याचं रिपेरिंग करायचं, काना कानातलं टोचणं, नाकातलं टोचणं, हे बंगडी घाल घालवणं, व बंगडी फ जर फसली हातातून ते काढणं होत, हे त्याचं काम राहायचं आणि ते आजही ते काम करत आहे. मित्रांनो, असाच दुसऱ्या दिवशी मी गेलो, तिथं बुक भेटली नव्हती कारण यायची होती. असाच करता करता मी जायचो आणि ते काकाकडे बघायचो, काका माझ्याकडे बघायचं. आणि एकदा असं विचारलं केलं की काका माझ्याकडं का बघताय? मला असं वाटलं यांची आपल्याला मदत करावी, पण कसं? मित्रांनो, मी केलं, कल्पना केलं, चला यांच्याकडे जाऊया आणि एक कान टोचन करूया आणि ते त्याची मदत केली, मग परत काढून टाकूया. मी असं माझा असं विचार होता मित्रांनो. आणि असं करता करता शेवटचा दिवस म्हणजे मी गेलो बुक डिपोकडं आणि मी आपलं बुक घेतलं आणि काकाकडं गेलो. काका तुम्ही, आणि विचारलं, काका तुम्ही हे कान टोचणं कितीचं करता हो? काका सांगितलं, अरे काय नाही रे, तीस फक्त तीस रुपये, दहा रुपये कान टोचण्याचं आणि वीस रुपये ते ताराचं फक्त. असं का? मी मी म्हटलं असं का, ठीक आहे ना, तुम्ही <clears throat> माझ्या कान टोचून द्या. मित्रांनो मी असं त्यांना सांगितलं आणि माझ्या मनात होतं की मी कान टोचणार आणि ते काढून फेकणार, कारण मित्रांनो आपल्याला अशी घालणं आपल्याला काही जमत नाही मित्रांनो. आणि आपली हे आपण काय म्हणू शकतो, सवय नाही आहे. तुम्ही बघू शकता आपल्याला काही घडी वगैरे काही आहे नाही, काही आपण घालत नाही, आपण रिकामं. तर <clears throat> असाच मित्रांनो मी त्यांची मदत केली आणि बघता बघता मी त्या रोडच्या ठिकाणी गेलो आणि बघता बघता मित्रांनो एक दृश्य मी बघितलं. तर दृश्य अशा मित्रांनो, मला हे माहीत नाही, ती काका काकांनी मी ते त्यांना पैसा दिलं आणि विचार करा ते काकांनी काय केलं असतील त्या पैशाला, विचार करा थोडासा. मित्रांनो मी सांगतो त्यांनी काय केलं आहे, थांबा. समजा हे पैसे मी काकाला दिलं आणि काका हे पैसे घेतलं माझ्याकडून. मित्रांनो मी रोडच्या त्या ठिकाणी होतो आणि जस्ट फक्त मी टर्न टर्न केलं त्यांचं काकाचं कडकडं काकाचं कडं आणि बघितलं ते दृश्य, ते दृश्य मित्रांनो माझं जीवन त्या दृश्यानं बदललं. मित्रांनो माझे जीवन पूर्णपणे घडलं, पूर्णपणे असं म्हणू शकतो नवीन झालं. आणि का झालं आणि का झालं, का होतं तो दृश्य मी तुम्हाला सांगतोय. समजा मी काका आणि मी हे पैसे घेतलं. मित्रांनो त्यांनी पैशाला असं केलं मित्रांनो, भगवान पर, पर, परमेश्वराला ना परमेश्वराला धन्यवाद केलं असा की हे भगवान, जेब नाही मित्रांनो. आणि हे ते पैसे जेबात टाकलं मित्रांनो. मित्रांनो, हे दृश्य मी बघितले मित्रांनो आणि मला असं वाटलं आणि मी रूमवरती गेलो आणि जसं की मला सांगितलं जसं मी सांगितलं की मला फक्त मदत करायची होती आणि हे काढून फेकायचं होतं. पण मित्रांनो, जसं मी बघितलं आरशात मी आपला चेहरा आणि ते दृश्य ते मला रिमाइंड होतं, रिमाइंड करत जातं की खरंच होतं की रजब ते ते दृश्य बघितलं तू, म्हणजे हे तू काढू नको. माझ्या प्रतिबिंबनं सांगितलं की रजब तू हे काढू नको, कारण हे आठवण तुला राहील मित्रांनो. तसंच मित्रांनो, तू हे आठवण लोकांची मदत करत जा विना अपेक्षा करून मित्रांनो. असंच मित्रांनो, माझं जिवलग मित्र लोकांची मदत करायचं, पण एक दिवस त्याला मदत मदतची पण एक दिवस त्याला मदतची आवश्यकता होती मित्रांनो, पण त्याची मदत कुणी केली नाही मित्रांनो. जेव्हा हिने सांगितलं मला ते आपलं दृश्य, ते आपली कथा, आपली स्टोरी मित्रांनो, मी त्या मी बघितलं त्याच्या डोळ्यात आशू, मी बघितलं त्याच्या डोळ्यात पाणी, तो पाणी तो खाली पडला नाही मित्रांनो, पण मी त्याच्या डोळ्यातलं पाणी बघितलं मित्रांनो. मित्रांनो त्याचे हृदय दुखलं मित्रांनो. मित्रांनो माझं पण हृदय दुखलं मित्रांनो, तो रडला मित्रांनो, मी दुख माझं हृदय दुखलं मित्रांनो, तो दुःखी झाला मित्रांनो, कारण मी समजू शकतो मित्रांनो, अपेक्षा करणं हे चुकीचे आहे मित्रांनो. मित्रांनो, मी लोकांची मदत करतो पण अपेक्षा करत नाही. तो चुकला, माझा मित्र चुकला, कारण माझ्या मित्रांनी अपेक्षा केली होती की माझी मदत करणार, मी लोकांची मदत केली होती पण माझी मदत केली नाही मित्रांनो. असंच आमच्या महान त्यागी बाबा जुमदेवजींनी एक मानव धर्माची स्थापना केली मित्रांनो. का केली? कारण माणसांशी माणसासारखं वागावं म्हणून, म्हणजे हेच मानव धर्म मित्रांनो. आपण माणसं माणसांशी माणसासारखं वागत नाही मित्रांनो, माणसांशी मदत घेतो पण माणसाला आपण मदत देत नाही.
मित्रांनो, देवाने सांगितलं की माणूस हे पृथ्वी तलावरती तू एकटा काय करू शकत नाही, म्हणून मी काही मान माणसं तुझ्याकडे पाठवतो, ह्या पृथ्वी तलावर पाठवतो, तुम्ही दोघी मिळून एकमेकांना मदत करून हे सुखमय जीवन घडा करा आणि आपलं जीवन पार पाडा. पण मित्रांनो, माणसं असं करत नाही. आम्हाला एकमेकांशी एकमेकांची मदत करावी लागेल. मित्रांनो, सु सुरुवातीला म्हणून मित्रांनो आठवण करा, मी सुरुवातीला म्हटलं होतं, आज मी तुम्हाला एक वचन देणार आणि तुमच्याशी एक वचन घेणार. मित्रांनो, जसा माझा मित्र दुखलं, त्याचं हृदय दुखवलं गेलं, तसाच कोणाचाही हृदय दुखला नाही पाहिजे, कोणालाही दुःख झालं नाही पाहिजे. म्हणून आज मी तुम्हाला एक वचन देतो, मी लोकांची मदत करणार पण अपेक्षा करणार नाही, दुसऱ्यांशी अपेक्षा करणार नाही. तसंच तुम्ही पण मला एक वचन द्या की तुम्ही पण लोकांची मदत करणार पण अपेक्षा ठेवणार नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश हेच आहे, कारण माझं जीवलग मित्र त्याचं त्याचं जीव दुखलं, त्याचं हृदय दुखलं, माझं हृदय दुखलं. मित्रांनो मित्रांनो एकमेकांची मदत करा, एकमेकांना समजा आणि हेच तर आपलं जीवन आहे मित्रांनो. एकमेकांशी मदत करणं आणि आपलं जीवन चांगल्या प्रकारे पार पाडणं हेच आहे मित्रांनो. मित्रांनो, जीवन म्हणजे काय? मित्रांनो, जीवन म्हणजे फक्त एक शब्द, म्हणजे इंग्रजीत आपण म्हणतो अंडरस्टँडिंग, मराठीत आपण म्हणतो समजणं आणि हिंदीत आपण म्हणतो सम समजना. हेच आपलं हेच आहे मित्रांनो जीवन. जीवन फक्त आम्हाला समजायचं आहे, आपलं दुःख सुख शेअर करायचं आहे, मदत करायचं आहे आणि आपलं जीवन चांगल्या प्रकारे पार पाडायचं आहे मित्रांनो.
मित्रांनो, मदत करा, एकमेकांशी मदत करा आणि आपलं जीवन चांगल्या प्रकारे पार पाडा. हेच बोलून मित्रांनो मी आज आपलं शब्द इथं थांबतोय. आणि मित्रांनो, मी माझ्या यूट्यूबवरती TRUTH FACT JUST IMAGINE या यूट्यूब चॅनलवरती मी अंधारलेली वाटा ही मरा मराठी नाटक अपलोड करत आहे. मित्रांनो, जर तुम्हाला बघायची असेल तुम्ही बघू शकता. आणि तसंच मी मराठी लावणीसुद्धा अपलोड करणार आहे मित्रांनो. बघा मित्रांनो आणि एकमेकांशी मदत करा. हेच आपलं हेच बोलून हेच बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. नमस्कार.